बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाची अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणी नगर बीड रस्त्यावर आष्टी शहरात आपण बघू शकता का अशा पद्धतीने रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे सरपंच परिषदेचे अध्यक्ष दत्ता काकडे यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण आंदोलन सुरू आहे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशी मागणी त्या या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता की नगर बीड रस्त्यावर हे आंदोलन सुरू आहे. सकाळपासून नगर बीड रस्ता हा अशा पद्धतीने रोखून धरल्याची घटना नगर बीड रस्त्यावर आपण बघू शकतो. आणि आपल्यासोबत सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष दत्ता काकडे त्यांच्याशी आपण बोलूया. कशा पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या ही करण्यात आलेली आहे. हत्या झाल्यानंतर 24 तास अगदी बीडचे SP सुद्धा त्या ठिकाणी गेले नाहीत आणि पोलीस प्रशासनावरती प्रचंड रोष लोकांचा त्या ठिकाणी होता. मी पण काल मस्साजोगमध्ये अंत्यसंस्कार आणि त्या ठिकाणी उपस्थित होतो. बीडचे SP साहेब त्या ठिकाणी आलेले होते. अक्षरशः लोकांचा प्रचंड रोष त्यांच्यावरती होता. परंतु मनोजदादा जरांगे पाटील IPS अधिकाऱ्याकडं या संदर्भात हा तपास दिला पाहिजे आणि त्यांचे जे भाऊ आहेत, संतोष देशमुखांचे जे भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी संरक्षण दिलं पाहिजे. यासह ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत आणि आज या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती ह्या सरपंच परिषदेच्या वतीने ही बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आष्टीमध्ये आता रस्ता रोको केलेला आहे. एक 3 दिवसामध्ये जर या प्रकरणातील आरोपी अटक झाले नाहीत तर आपण प्रचंड अशा प्रकारचं आंदोलन या जिल्ह्यात.
संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या आज ग्रामपंचायती बंद ठेवण्यात आल्या.
हो, बीड जिल्ह्यातल्या पूर्ण ग्रामपंचायती हा 100% आज बंद आहेत आणि जर 3 दिवसात या संदर्भात कारवाई झाली नाही तर भविष्यात किंवा 3 दिवसानंतर आम्ही महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती सुद्धा बंद ठेवू आणि असेच आंदोलन समाजाच्या वतीने सुद्धा प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात झालेले दिसतील. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर या आरोपींना अटक करावी अशी मागणी आहे.
कशासाठी हे आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको, काय सांगा?
आपल्या जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या संदर्भात सकल मराठा आष्टी तालुक्याच्या वतीने हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे.
अशा पद्धतीने आष्टी शहरातल्या नगरबीड रस्त्यावर हे आंदोलन सुरू आहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशी मागणी या ठिकाणी होत आहे. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह आयुष्यान तुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी.